श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात दरवर्षी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्दशी तिथीला वैकुंठ चतुर्दशी साजरी केली जाते. यावर्षी वैकुंठ चतुर्दशी चौदा नोव्हेंबर रोजी म्हणजेच गुरुवारी साजरी केली जाणार आहे. हा दिवस विष्णू आणि महादेवांच्या उपासनेसाठी समर्पित आहे. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी शंकर विष्णूकडे येऊन त्यांना पुन्हा कारभार सोपवतात व स्वतः कैलाश पर्वतावर तपस्येसाठी जातात. या दिवशी हरिहर भेट म्हणजेच विष्णू आणि शंकराची भेट होते असे मानले जाते. धार्मिक मान्यतानुसार वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी विष्णू आणि शिवाची पूजा केल्याने उपासकाला स्वर्ग प्राप्त होण्यास मदत मिळते. शेवटी भगवान विष्णूंच्या निवासस्थानी स्थान मिळते आणि या दिवशी दान आणि धर्माचे दहा यज्ञासारखे पुण्यफळ मिळते. वैकुंठ चतुर्दशी हा एकमेव दिवस आहे जेव्हा महादेवांना तुळशीपत्र आणि श्रीहरी विष्णूंना बेलपत्र अर्पण केलं जातं. यावर्षी वैकुंठ चतुर्दशीला तीन शुभयोग तयार होणार आहेत. या दिवशी सिद्धियोग, सर्वार्थ सिद्ध योग आणि रवियोग तयार होत आहेत. तसेच या दिवशी भगवद्गीता आणि श्रीसुक्तमचे पठण करणे अतिशय फलदायी मानले जाते. असे मानले जाते की विष्णूंचा मंत्र आणि स्तोत्र पठण केल्याने भक्ताला वैकुंठधामाची प्राप्ती होते. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू ओवाळून टाकायची. ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जेवढे पण विघ्न आहेत, संकट आहेत, नजरदोष, करणी बाधा तर नष्ट होणारच आहे, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. असे म्हटले जाते की या तिथीला ब्रह्ममुहूर्तावर भगवान महाविष्णूंनी वाराणसीच्या मणिकर्णिका घाटावर स्नान केली होती आणि भगवान शंकराची प्रार्थना केली होती. त्या पूजेने भोलेनाथ एवढे प्रसन्न झाले की त्यांनी प्रत्यक्ष हरीची भेट घेतली आणि प्रसन्न होऊन वर दिला की या दिवशी जो विष्णू भक्त किंवा शिवभक्त मनोभावे भगवंताची आळवणी करतील त्यांना वैकुंठाची प्राप्ती होईल. वैकुंठ चतुर्दशीचे व्रत पाळण्यासाठी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. त्यानंतर घरातील पूजास्थानासमोर उभे राहून भगवान विष्णू आणि भगवान शंकराचे व्रत करण्याचा संकल्प करावा. पूजेच्या ठिकाणी तुपाचा दिवा लावावा, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचं आणि त्या नंतर आपल्याला हरिहर स्तोत्राचं पठण करून श्रीहरी विष्णूंना बेलपत्र अर्पण करायचं आणि महादेवांना आपल्याला तुळशीचं पत्र हे अर्पण करायचं. फक्त वर्षातून एकदाच आपल्याला ही सेवा करण्याची संधीही भेटत असते. यानंतर आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे आणि व्रतकथेचं पठणसुद्धा करायचं आहे. पूजा झाल्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि महादेवांची क्षमा याचना करायची, आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची क्षमा आपल्याला मागून घ्यायची आहे. या दिवशी विधीप्रमाणे पूजा करणाऱ्या भक्ताला वैकुंठ धामाची प्राप्ती होत असते. देवादेव देव महादेव प्रसन्न केले असता आपोआप माता पार्वती देखील प्रसन्न होते आणि श्रीहरी विष्णूंचे ध्यान केले असता त्यांच्यासह लक्ष्मी मातेचीही कृपा आपल्याला प्राप्त होते. त्यामुळे घरातील दुःख दारिद्र्य नाहीसे होते, आयुष्यातील नरक यातना मिटतात आणि जिवंतपणेच वैकुंठ प्राप्तीचा आनंद अनुभवता येतो. तर ह्या तर सर्व आपल्याला पूजा आणि सेवा करायच्या आहेत. आता जो उपाय आपल्याला करायचा आहे तो आपल्याला दिवसभरामध्ये कधीही करता येणार आहे. ह्या उपायाकरता आपल्याला एक बेलपत्र लागणार आहे आणि एक तुळशीचं पत्र लागणार आहे. जे बेलपत्र आणि तुळशीचं पत्र आपण घेणार आहे ते आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायचं आहे. ते अखंड असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं किंवा खराब झालेलं नसावं. देवपूजा करून झाल्यानंतर तुम्ही लगेचच हा उपाय जो आहे तो करू शकतात. तर आपल्याला काय करायचं आहे, वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी जे बेलपत्र आहे ते आपल्याला श्रीहरी विष्णूंना आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहे, दोष आहे, दारिद्र्य ते दूर करण्याकरता बोलून अर्पण करायचं. तसंच जे तुळशीचं पत्र आहे ते सुद्धा आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला महादेवांना अर्पण करायचं आहे. आता काही वेळाकरता आपल्याला हे बेलपत्र आणि तुळशीपत्र जे आहे ते श्रीहरी विष्णू आणि महादेवांसमोरच ठेवायचं आणि त्यानंतर आपल्याला ते तिकडनं उचलायचं आहे आणि आपल्याला एक मधाची बरणी घ्यायची आहे आणि त्या बरणीमध्ये आपल्याला हे बेलपत्र आणि तुळशीचं पत्र टाकायचं आहे आणि ते संपूर्ण वर्षभर आपल्याला बेलपत्र आणि तुळशीचं पत्र त्या मधाच्या बरणीमध्येच ठेवायचं आणि दररोज हे मध जे आहे ते आपल्या मुलांना आपल्याला खायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष विघ्न दूर होतात आणि त्यांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. तर हा छोटासा उपाय जो आहे तो तुम्हाला आवर्जून वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी करायचा आहे, कारण हा उपाय फक्त आणि फक्त वर्षातनं एकदाच आपल्याला करता येतो. त्याचबरोबर आपल्याला थोडंसं खडेमीठ घ्यायचं आहे आणि आपल्या मुलांना पूर्वेकडे तोंड करून बसवायचं आणि त्यांच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा आपल्याला हे खडेमीठ जे आहे ते उतरवून टाकायचं. उतरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की हा मुळे मिठाबरोबर माझ्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, दोष आहे, दारिद्र्य हे दूर झालेलं आहे आणि माझ्या मुलांची मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही झालेली आहे. अशा रीतीने आपल्याला बोलायचं आहे आणि त्यानंतर हे मीठ जे आहे ते आपल्याला आपल्या घरापासून लांब नेऊन टाकून द्यायचं. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. आता हा उपाय तुम्ही एक तर सकाळी करू शकतात किंवा तुम्ही संध्याकाळी सहा वाजल्यानंतर करू शकतात. बाहेर दुपारी तुम्हाला कोणताही उपाय जो आहे तो करायचा नाही. अतिशय प्रभावी असा हा उपाय. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जेवढे पण संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते दूर होतात आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.